नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी 2024-25साठी आपली जी दोन्ही पुस्तकं आहेत, एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि दुसरा आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच, या दोन्ही पुस्तकाच्या नवीन आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्याचे कवर पेजेस तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शकची तिसरी आवृत्ती आहे आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचीची दुसरी आवृत्ती आहे. त्याचे कवर पेजेस अशा पद्धतीने आहेत. तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे तर यामध्ये गेल्या वर्षी झालेल्या सीईटीमधले मेमरी बेस्ड क्वेश्चन ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर 2018-19च्या सीईटीच्या क्वेश्चन्स पेपर यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि बाकीचे जे टॉपिक्स आहेत तर प्रत्येक टॉपिक वाईज, मग समजा इंग्लिश टॉपिक झाला तर प्रत्येक इंग्लिशमधला आर्टिकल झाला त्याचे क्वेश्चन्स, अशा प्रत्येक टॉपिक वाईज जेवढा सिलेबस आहे त्याच्या प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये. त्याचबरोबर या लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंचमध्ये तेच ॲड केलेलं आहे सर, जे गेल्या वर्षीचे मेमरी बेस्ड प्रश्नोत्तरे, त्याचबरोबर पाठीमागच्या वर्षाच्या क्वेश्चन पेपर ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर 18 सराव प्रश्नपत्रिका ह्यामध्ये ॲड आहेत. आणि जे काही चालू घडामोडीचे क्वेश्चन्स आहेत तर हे आत्ताचे म्हणजे लेटेस्ट ह्या 4-5 महिन्यात ज्या काही घडलेल्या घडामोडी आहेत तर त्या अनुषंगानं या बुकमध्ये समाविष्ट केलेले आहेत. ठीक आहे. तर ही दोन्ही पुस्तकं जर समजा तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तर ज्या विद्यार्थ्यांना हे पुस्तक हवे आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा संपर्क करू शकता. तुम्हाला ही पुस्तके घरपोच मिळून जातील. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.